ग्रीन परभणी वृक्ष टीमचा सातवा शनिवार फळाचे झाडे लावून साजरा. ग्रीन परभणी वृक्ष टीमच्या वतीने माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा स्मृतिदिन आंब्याचे व इतर फळाचे झाड लावून साजरा करण्यात आला. 10 जुलै 27 शनिवारी रोजी सकाळी 7 ते 9 या वेळात मंत्री कॉम्प्लेक्सच्या पाठीमागे वसमत रोड, शिवराम रामकृष्ण नगर या दोन्ही कॉलनीच्या परिसरात वृक्षारोपण केले. प्रत्येकाने वृक्षारोपण करावं, झाडे लावा, झाडे जगवा, तसेच फळाचे झाडे लावा असे आवाहन ग्रीन परभणी टीमच्या वतीने करण्यात आले. ग्रीन परभणी वृक्ष टीमच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे, असे प्रतिनिधीशी बोलताना समाज सुधारक, निसर्गदूत, प्राणी मित्र, समाजसेवक नितीन गोगलगावकर यांनी विचार व्यक्त केले. जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.